अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. dattaguru म्हणतात, आकाशाला भिवून पळाले तरी कुठेही जा, आकाश हे असणारच. त्याप्रमाणे कुठेही गेले तरी देह, मन आणि त्याच्याबरोबर त्याचे भोगही आपल्याबरोबर येणारच. म्हणून आपल्या वाट्याला आलेले कर्माचे भोग समाधानाने भोगायला शिकावे. प्रयत्न केला असता तर बरे झाले असते असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत प्रयत्न हा अवश्य करावा. यश किंवा अपयश देणारा परमात्माच असे समजून प्रयत्न करावा. सर्व कर्तृत्व त्याच्याकडेच द्यावे. तुझी सेवा किती दिवस करू असे दत्तगुरूंना विचारणं म्हणजे सेवेत कमीपणा आलाच. तसेच त्याच्या नामाबद्दलही मुदत कशी घालता येईल? विषय किती दिवस भोगू असे नाही आपण म्हणत. मग नामाबद्दलच का असे विचारावे? आज dattaguru एका टोकाला आणि आपण दुसऱ्या टोकाला आहोत. दत्त नामाने त्याला जवळजवळ आणावा. आपल्याला जितका आपल्या देहाचा विसर पडेल तितका दत्तदेव आपल्या जवळ येईल. दत्त नामातच सत्संगती आहे. प्रपंचामध्ये कसलेही प्रसंग येऊ द्या, तुम्ही दत्त नामाला सोडू नका. मनाला रिकामे ठेवले की ते विषयाच्या मागे धावलेच समजा. म्हणून आपले मन नेहमी गुंतवून ठेवावे. उठणं, बसणं, जप करणं, वाचन करणं, गप्पा गोष्टी करणं, चेष्टा विनोद करणं वगैरे सर्व क्रियांमध्ये दत्तगुरूंशी संबंध आणि संदर्भ ठेवावा. हेच अनुसंधान होय. दत्तगुरूंचे अनुसंधान हे आपले ध्येय. त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया. आपली वृत्ती आणि dattaguru यांना जोडणारी साखळी म्हणजे दत्तगुरूंचे नाम होय. म्हणून आपली वृत्ती सदैव नामामध्ये गुंतवून ठेवावी. नाम नुसते घेतल्याने काम होईल, पण ते समजून घेतल्याने काम लवकर होईल. नाम मुखी आले की सत्कर्मे आपोआप होऊ लागतात. आपल्या प्रत्येक कर्माचा साक्षी दत्त आहे असे समजून वागावे, म्हणजे दुष्कर्म हातून घडणार नाही. आपले मन उनाड आहे, त्याला एके ठिकाणी स्वस्थ राहण्याची सवयच नाही. त्याला थोडी बळजबरी करून दत्त नाम घ्यायला लावले पाहिजे. नामामध्ये भगवंताची शक्ती असल्यानं नाम घेणाऱ्याची देहबुद्धी क्रमाक्रमाने कमी होते आणि नाम स्थिरावते. जागेपणी अभ्यास केला तर झोपेच्या वेळी स्मरण येईल. झोपेच्या वेळी स्मरण झाले तर रात्री स्वप्नात तेच होईल. आणि असा सदोदित ध्यास ठेवला तर मरणाच्या वेळीही तेच स्मरण राहील. दत्त नाम घेता घेता नामाशी इतके तादात्म्य व्हावे की मी नाम घेत आहे हे सुद्धा विसरून जावे. जर तुम्ही असे नाम घ्याल तर तुमचे नेहमी चांगलेच होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.